आपण कुठे आलोय ग बब्बे? कुठे फिरायला नाही, आपल्या घरी आलोय. तर आता आम्ही होळीचं दर्शन वगैरे घेऊन आलोत आणि इथली प्रथा खूप छान असते. होळीला नवस बोललं जातं आणि ही होळी नवसाला पावते असं सगळे मला सांगतायत तरी.
नाही, ज्या ज्यांनी नवस केलाय त्याला पावलाय का नाही ते त्यांनी ठरवावं स्वतः. हा बोला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही निघालोत होळीनिमित्त दीदीच्या सासरी. सो आता वाजलेत साडेपाच आणि क्लासेस वगैरे संपवून आज आम्ही निघालोत. उद्या तर धुनी धुलीवंदनची सुट्टीच आहे, सो आज जाऊन उद्या रिटर्न येणार आहोत. यांच्या गावाकडची होळी मी पहिल्यांदाच अटेंड करते आणि खूप ऐकलं या होळीबद्दल. तर बघूयात मग कशी काय प्रथा आहे वगैरे, कशा पद्धतीने साजरी करतात. सो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सारी धम्माल येणार आहे. तर आत्ता आम्ही निघालोत, ऑलरेडी खूप लेट झालेलं आहे, बट ठीक आहे चलो. आणि हे बघा, आमच्या पण अपार्टमेंटमध्ये होळीचीच तयारी चालू आहे, बट आत्ता आम्ही निघालोय, सो इथली नाही अटेंड करू शकत. बबड्या काय करते तू?
काय खातं?
सो आम्ही पोहोचलेलो आहे घराजवळ.
आला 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 आली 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 माझी बाय आली.
कोण आहे ग बबड्या? कोण आहे?
काका म्हणा, काका का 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 बाबा.
काका. चांगले बनव ग, नीट भांडी घास. माहिती आहे मला, मनातून अशी म्हणते तुझे पण लवकर दिवस येणार आहेत है ना. हे बघा, माऊ आणि बबडी झुला झुलतायत. आपण कुठे आलोय ग बब्बे? कुठे फिरायला नाही, आपल्या घरी आलोय. कुठे आलोय? गावाकडे. सो आता आम्हाला आवरायचं आहे होळीला जाण्यासाठी. इथं कॉमन मध्ये होळी असते सगळ्यांची, तर आता आवरून थोडं ट्रेडिशनल लुक मध्ये तिकडे जायचंय. तर आता आवरून वगैरे आम्ही निघालोत होळीकडे. सगळेच आसपासचे वगैरे त्या होळीला जमलेले आहेत. चला तुम्हाला पण दाखवते.
आता बारीक तर दीदी एक बनत बाय एक बनत बाय अश्विनी.
हा हे बघा, गावातले सगळेजण जमले तिथे.
नाही, ज्या ज्यांनी नवस केलाय त्याला पावलाय का नाही ते त्यांनी ठरवावं स्वतः. हा बोला. हा हे हा? हा? दत्तुबुवा मळेकर सुखपतीचा पाच नारळाचं तोरण इथं का? हा ती इथं. लक्ष्मण भोसलेंनी काय मनातला विषय बोलला होता, काय झालं नाही तरी सुद्धा पाच नारळाचं तोरण बोललेलं आहे. आणि त्यांच्या मनातला विषय झाला की ते काय मनात बोललेत ते पुढल्या वर्षी करतील. बापूबा भोसले यांच्याकडून पाच नारळाचं तोरण. बाळासाहेब भोसले सुखपतीचं पाच नारळाचं तोरण. गजानन कोकाटे यांच्याकडून एक पाच नारळाचं तोरण.
अरे सगळ्यांच्या डोळ्यावर जात.
रंजना भोसले यांच्याकडून एक नारळ.
आपलं ब्राईट लय जोरात पडतंय.
शिवाजी निगडे यांच्याकडून पाच नारळाचं तोरण.
हा.
यंदा नारळ कमी झाले काय होळ्या पावले नाही का काय गेल्या वर्षी अडीचशे नारळ जमला होते.
चल मग. नाही नाही
होईल पुढल्या वर्षी डबल होईल.
मला बोलायचं मी बोलले.
डायरेक्ट आत टाकायचं, मध्ये टाकायचं. मग त्याला काय कोण खातो इथं पहिल्यासारखा?
नशीब मी करत नाही.
असं असं शिकी. चला चला बाळा मागे ये तू. चल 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 मागे.
अरे विसरू
वडा इकडे, वडा.
काय बोलते तेच कळत नाही. होळीला जोर लागला रे.
आत नगड.
आणि पुढे मला असं ऐकायला आलं, होळीला जोर लागला रे बोलला.
वाढलं नाही तर तुमच्या बोलला ना. टाका इकडे मागे. त्यांचं सहपरिवार सुखाचं राहू द्या. पुढल्या वर्षी पाच नारळाचं तोरण.
ऐकायलाच काय
मी माझं मला चांगलं ते त्यांच्या जवळ.
मामा अंगारा द्या त्यांना. व्यवस्थित चालू द्या क्लास, व्यवस्थित चालू द्या. पुढल्या वर्षी एकावन्न नारळाचं तोरण द्या.
बोलले फायनली तुझं नाव. हो बोलले.
ए अजून कुणाचं आहे? आत्माराम गोरड यांचं सहपरिवार सुखी राहू द्या यांच्यासाठी अकरा नारळाचं तोरण.
बाबाची आई घे बाबा.
लाकडाने नारळ काढा बाहेर.
नारळ टाकले त्यात.
अं, समाजी सोनवणे यांची जी काय मनातली इच्छा आहे ती पूर्ण होते. होळ्या आहे त्या पुढल्या वर्षी एकावन्न नारळ देणार आहे मामा.
हाताने काढून आणले. तर आता आम्ही होळीचं दर्शन वगैरे घेऊन आलोत आणि इथली प्रथा खूप छान असते. होळीला नवस बोललं जातं आणि ही होळी नवसाला पावते असं सगळे मला सांगतायत तरी. आणि त्यामुळे गेल्या वर्षी ज्यांचं नवस पूर्ण झालंय त्यांना त्यांनी यावेळेला जे काही नवस बोललं होतं नारळाचं वगैरे ते सगळं अर्पण केलं, तोरण वगैरे. सो मस्त वाटलं असं पारंपरिक पद्धतीने एकदम. आणि आता भूक खूप जास्त लागली, सो पोळ्या वगैरे केलेल्या आहेत, तर आता मस्तपैकी जेवण करणार आहे. बघा, बरोबर सनराईजला आम्ही इथं पोहोचलोत आणि आता आपल्याला गड चढायला सुरुवात करायची आहे. सध्या तर जास्त पब्लिक नाही आले, फक्त दोनच कार इथं दिसत आहेत आणि इकडे पार्किंगला थोड्याफार गाड्या दिसत आहेत. सो आता चढायला स्टार्ट करूयात, कारण उन्हाच्या आधी आपल्याला वरती पोहोचायचं आहे. एकदा का चढून झालं सकाळी सकाळी की मग उतरताना काही टेन्शन नाही, बट उन्हाचं चढावंसं नाही वाटणार. सो लवकरच निघालो होतो आम्ही. चलो. तर काल येऊन संध्याकाळी होळी वगैरे एन्जॉय करून आज सकाळपासून गडाची ट्रेकिंग करून आता आम्ही निघालेलो आहेत आमच्या परतीच्या प्रवासाला. सो चलो.